आपण पाहताय रॉयल मिडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नाशिकमधून एक मन सुन्न करणारी घटना समोर आली आहे. नाशिकच्या जेल रोड परिसरात एका पोलीस शिपायानं आपल्या 6 वर्षाच्या चिमुकलीची हत्या करत स्वतःही आयुष्य संपवल्याची घटना घडली आहे. या घटनेनं परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मानसिक तणावातून हे टोकाचं पाऊल उचललं असल्याचं सांगण्यात येत असून पोलीस याबाबतचा अधिक तपास करतायत. याबाबत समोर आलेल्या माहितीनुसार नाशिकच्या जेल रोड परिसरात एका पोलीस शिपायानं आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. धक्कादायक म्हणजे हे टोकाचं पाऊल उचलण्याआधी त्यानं आपल्या 6 वर्षाच्या चिमुकलीची हत्याही केली आहे. स्वप्नील गायकवाड असं आत्महत्या केलेल्या व्यक्तीचं नाव आहे. मंगळवारी सायंकाळी मॉडेल कॉलनीतील योगमाला अपार्टमेंटमध्ये उपनगर पोलीस ठाण्यात कार्यरत 36 वर्षीय पोलीस शिपाई स्वप्नील गायकवाड यानं प्रथम भैरवीला नायलॉन दोरीच्या साह्यानं गळफास देऊन तिचा खून केला. त्यानंतर पंख्याला दोरी बांधत गळफास घेत स्वतःचंही आयुष्य संपवलंय. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात असून पोलीस दलावरही शोककळा पसरली आहे. मयत स्वप्नील यांचा गेल्या वर्षी पत्नीसोबत घटस्फोट झाला होता. त्यानंतर ते प्रचंड मानसिक तणावात होते अशी चर्चा आहे. घटनास्थळी नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट यांच्यासह कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली होती. पुढील तपास नाशिक रोड पोलीस करत आहेत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.